हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. जे काही तुम्ही आजच्या दिवशी करायचं ठरवलं असेल ते सगळं काही पूर्णत्वास जाऊ देत, अशी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून आम्ही निघालेलो आहोत लगेच आता बाहेर. तर व्हिडिओ पण आपला सुरू होतोय. तर आम्ही आहोत रिक्षात. रिक्षात बसलो तरी आवाज म्यूट यासाठी केला कारण आमच्या चालू होते गॉसिप्स आणि ते कुणी ऐकायला नको म्हणून. आणि ॲक्च्युली त्यामुळेच मी व्हॉइस पूर्ण म्यूट केला आणि आता व्हॉइस ओव्हर देते. तर आता आम्ही निघालोय कुठे, तर अ, ताईंच pregnancy chekup आहे, तर अ, तिकडे निघालोय. आता यापूर्वी त्यांचं जे चेकअप होतं ते त्यांच्या गावी, जिकडे म्हणजे त्यांचं जे सासर आहे तिकडं होतं. तर आता यां- त्यांना इकडे आणलं डोहाळे जेवण झाल्यानंतर. त्यानंतर इकडे karadमध्ये त्यांचं hospitalमध्ये नाव दिलेलं आहे. कोणत्या hospitalमध्ये दिले काय ते तुम्हाला पुढे कळेलच. तर हे बघा, इथे आम्ही कृष्णा hospitalमध्ये, कृष्णा चॅरिटेबल या hospitalमध्ये नाव दिलेलं आहे त्यांचं. आणि आता आम्ही दोघीजणी आलेलो आहोत रुटीन चेकअपसाठी. ॲक्च्युली आधी मामीच येणार होत्या त्यांच्यासोबत, पण परत प्लॅनिंग चेंज झालं. त्या म्हटल्या की तुम्ही चला, मग अ, मी आले आणि अनिश आणि आरू दोघेही घरीच आहेत.
असं वाटत नाही का सगळे एकसारखी, सगळ्या सेम सेम देतो पुढं.
तर अ, आता आम्ही चेकअपसाठी आलोय, तर बघू आता किती वेळ लागतोय काय ते. तर अ, च- अ, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.
बँक झाली काही
व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी आठवणीने लाईक करून तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
त्या दिवशी नाही माहिती.
तर अ, चला व्हिडिओ स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत नक्की पहा. I hope तुम्हाला आवडेलच आणि असेच व्लॉग्स पाहण्यासाठी चॅनलवरती कनेक्टेड राहा.
वाटत नाही यार. वाटत काय पण येत नाही, आत पण खायला येत नाही. आणि काय सांगू हम्म.
तर चला बघूया काय होतंय चेकअपमध्ये, काय निघतंय काय नाही आणि कसं काय सगळं होतंय.
बायकांची असं तोंड माझ्याकडे.
तर आणखीन एक गोष्ट तुम्हाला आजच्या vlogमध्ये आपण एक इंटरेस्टिंग गोष्ट करूया. तर ती अशी की आता ताईंचा नववा महिना स्टार्ट झालेला आहे आणि आता आम्ही त्यांच्या चेकअपसाठी आलेलो आहोत. तर तुम्ही त्यांच्या डोहाळ जेवणाचे सुद्धा vlog पाहिलेले आहेत. तर डोहाळ जेवणामध्ये अ, त्यांच्या पेढा निघाला होता आणि आता आम्ही चेकअपसाठी आलेलो आहोत. तर अ, मला आज तुम्हाला हेच विचारायचं आहे की तुमच्या अ, सगळ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, तुम्हाला काय वाटतं की त्यांना काय होईल, मुलगा होईल की मुलगी होईल, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर लवकरच आपल्याला तो रिझल्ट भेटणारच आहे. आता फक्त एक महिना राहिलेला आहे, एका महिन्यानंतर तर कळणारच आहे, पण तरी पण तुम्ही गेस करून सांगा की काय होईल त्यांना, मुलगा होईल की मुलगी होईल. तर चला इथं आम्ही केस पेपर वगैरे काढला, म्हणजे जो त्यांचा केस पेपर होता तो रिन्यू करून घेतला, डेट अपडेट करून त्याच्यावरती शिक्का मारून. अ, आणि मग इथे त्यांना अ, नंबर लावलेला आहे त्यांनी, जिथे pregnancy chekup होतं. तर त्यांचा वेट भरलेला आहे फिफ्टी थ्री केजेस. तर मलाही माझे दिवस आठवले. माझं आरूच्या वेळेस तर कमीच होतं, पहिल्या वेळेस माझंही जास्त नव्हतं, पण अनिशच्या वेळेस माझं सिक्स्टी नाईन किलो वजन होतं, एकोणसत्तर किलो प्रेग्न डिलिव्हरीच्या आधी. आणि लास्ट डिस्चार्ज डेट, अ, जेव्हा होती, अ, डिलिव्हरीनंतर तेव्हासुद्धा तेवढंच होतं. तर चला त्या गेलेल्या आहेत चेकअपसाठी, अ, आतमध्ये. तोपर्यंत मी इथं आता वेट करत बसलेले आहे. खूप गर्दी आहे भयंकर आणि एवढी मोठी लाईन सगळ्या प्रेग्नेंट लेडीज. तर आम्ही पुन्हा एकदा सांगते की, अ, कृष्णा चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत karad मध्ये. आणि त्या चेकअप करून आल्या आणि हे सगळे त्यांना चेकअपसाठी सांगितले, म्हणजे हे सगळे हे करायचे आहेत, त्यांना टेस्ट करायला सांगितलेत. तर त्यामध्ये एक ब्लड टेस्ट आणि सोनोग्राफीची टेस्ट आहे. तर आता हॉस्पिटलमध्ये आम्ही हा आतमधलाच परिसर आहे, आतमध्ये निघालो आहे. आता सोनोग्राफी कुठे करतात, काय करतात ते सगळं म्हटलं बघून घ्यावं, कारण hospital खूप मोठं आहे. आणि माझ्या वेळेस फक्त डायरेक्ट डिलिव्हरीचं डिलिव्हरीच्या वेळेसच मी आलेले, बाकी सगळं काही करायची गरज नव्हती पडली.
तर बघा आलोय आता आम्ही आणि चेकअप वगैरे झालं आणि अचानक म्हणजे त्यांना माहीतच नव्हतं ताईंना, त्यांना वाटलं की रुटीन चेकअप आहे म्हणून मग आम्ही म्हणजे फक्त नाश्ता वगैरे करून आलो आहे घरून. आणि आता इथं आम्हाला भरपूर वेळ लागणार आहे, कारण अचानक त्यांनी सांगितलं की सोनोग्राफी अर्जंटमध्ये म्हणजे करा, नॉर्मलच आहे पण करायला सांगितले. आणि रिपोर्ट पण दाखवायचे आहेत, आपला रिपोर्ट येईपर्यंत पण वेळ लागला आणि सोनोग्राफीसाठी नंबर पण खूप आहेत. आणि दुसरी गोष्ट ब्लड टेस्ट पण सांगितले. तर आता सोनोग्राफीसाठी जे आता तुम्ही बघितलं क्लिप, तिथे आम्ही आता नंबर लावून आलो आहे तिथे रिपोर्ट वगैरे देऊन, पण खूप गर्दी असल्यामुळे खूप वेळ लागणार आहे. तर आता तोपर्यंत ब्लड सॅम्पल देऊन येतो आणि मग त्यांना काहीतरी खायला पण द्यायला पाहिजे, कारण नाश्ता फक्त करून आलो. चला काय झालं, चला ब्लड सॅम्पल देण्यासाठी आता बसलो आहे बघा, खूप गर्दी आहे अजून, एवढी गर्दी आहे. मला वाटतं अख्खा दिवस जाणार आहे आज आपला इथून.
तर आम्ही खाली ब्लड सॅम्पल दिलं, तिथं बसलो होतो, तिथे पण थोडा वेट करावा लागला, लाईनच होती. आणि सॅम्पलचा रिपोर्ट साडेचार नंतर भेटेल म्हणून सांगितले. तर मग आता सोनोग्राफीसाठी पण खूप मोठी लाईन आहे, तिथं पण बघून आले मी. तिथे पण काही लवकर नंबर येणार नाही म्हटले, तोपर्यंत म्हटलं काहीतरी खायला घ्यावं. मग आता इथे आम्ही थोडंसं नाश्ता म्हणजे जेवण करतो. तर झालं आमचा नाश्ता वगैरे करून, थोडंसं त्यांना ज्यूस पण दिला, ॲपल ज्यूस आणि पुरी भाजी घेतली म्हणजे पोट भरेल म्हणून. आणि जेवण वगैरे केलं आणि आता मग पुन्हा थोडंसं वाऱ्याला फिरलो आणि आलो आम्ही सोनोग्राफीच्या तिथे. आणि तिथे पण तुम्ही बघतायत की किती मोठी लाईन आहे आणि सगळे बघा इथे वेट करत बसलेत. अजून सोनोग्राफी व्हायची आहे, त्यासाठीची ही लाईन आहे. आणि आता दुसरा काही पर्याय नाही आपल्याला, वेट करणं हाच एक पर्याय आहे. तर त्याला सोनोग्राफी करून झाली, त्यानंतर मग पुन्हा तीन वाजता सगळे जेवायला गेले स्टाफ आणि आता आलेले आहेत तीनच्या नंतर. तर आता आम्ही परत आलोय आणि बसलेलो आहोत इथं. आता रिझल्ट देणार आहेत, म्हणजे तेच की सोनोग्राफीचे रिपोर्ट घेण्यासाठी इथे थांबलोय. रिपोर्ट भेटले, त्यानंतर मग आता आम्ही इकडे आलो. तर इथे जाऊन सोनोग्राफीचे रिपोर्ट दाखवून आलेत ताई. तर रिपोर्ट चांगले आहेत आणि छान आहे, सगळं व्यवस्थित आहे. बाळाची पोझिशन वगैरे नॉर्मल आहे, नॉर्मल पोझिशनमध्ये बाळ आहे, म्हणजे नॉर्मल डिलिव्हरीच्या वगैरे, आणि सगळं व्यवस्थित आहे. काहीही कॉम्प्लिकेशन्स नाही आहेत, हेल्दी आहे, सगळं व्यवस्थित आहे.
तर ते झालं. आता सोनोग्राफीचं रिपोर्ट छान आले, त्यामुळं काही टेन्शन नाही. आता मी इथे तुम्हाला दिसते स्क्रीनवरती समोर मी गेलेली आहे ब्लड सॅम्पल जे दिलं होतं त्याचा रिपोर्ट घेण्यासाठी, पण आत्ता साडेतीन वाजले होते. तर आता बघू भेटतोय की नाही, कारण त्यांनी साडेचार नंतर सांगितलेलं, पण बरेच जण घेत होते रिपोर्ट म्हणून मी पण गेले. पण तिथे गेल्यानंतर मला असं कळलं की ते आधीचे एक दोन दिवसापूर्वीचे रिपोर्ट आत्ता आलेले आहेत ते देत आहेत आणि आम्ही आजच आजच दिलेला आहे चेकअपसाठी किंवा टेस्टसाठी ब्लड, त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की आजचा रिपोर्ट काही आज भेटणार नाही, मे बी उद्या किंवा मग तुम्ही साडेचार नंतर येईल रिपोर्ट इथे आमच्याकडे, तर तुम्ही पाच नंतर या. तर आता साडेतीन तर वाजलेच होते, तसंही आम्हाला घरी जायला चार साडेचार वाजणारच होते. तर म्हटलं आता कशाला एका तासासाठी परत उद्या परवा कोण येणार फक्त रिपोर्टसाठी एवढ्या लांबून, आणि ऊन पण खूप आहे अलीकडे. तर त्यामुळे मग म्हटलं की आता आपण थांबूया. तर तरी पण मी इथे बघा बराच वेळ थांबले होते, पण काही नाहीच भेटलं. त्यानंतर आता आम्ही बाहेर निघणारच होतो, तोपर्यंत एक छान दृश्य दिसलं, तर ते पटकन मी कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केलं. तर बघा ना किती छान मोमेंट आहे. हा बहुतेक मोठा भाऊ आहे आणि त्यांचं हे बाळ आहे, मुलगा आहे का मुलगी आहे ते काही आम्हाला माहीत नव्हतं, पण दिसायला ते दृश्य खूप छान होतं. त्याची आजी बाळाला घेऊन आलेली आणि तो बघत बसला होता त्या बाळाला. तर मला आरू आणि अनिशची ती तीन वर्षापूर्वीची त्यांची जी कंडिशन होती, जी मुवमेंट होती ती आठवली. आरू पण अशीच अनिशला घेऊन बसायची आणि तो मुलगा पण अगदी काही लहानच होता, मोठा नव्हता, तर भारी वाटलं. त्यानंतर मग आम्ही तिथून आलो आणि हा जो hospital चा वेटिंग एरिया आहे तिथे मग आम्ही पण बसलो. तर बसण्यासाठी चांगली सोय आहे, असे पार वगैरे आहेत आणि आतमध्ये असं ग्राउंड टाईप आहे आणि खूप छान असं मोकळी जागा आहे. पण दुर्दैव हेच की खूप ऊन होतं, सावली तर होती पण उन्हाळा खूपच होता आणि त्यामुळे हवा अजिबात नव्हती आणि गरम खूप होत होतं. हे यापेक्षा याच्या तुलनेत इथे बसण्यापेक्षा मग अशी आम्ही जिथे वेटिंग करत बसलो होतो रिपोर्टचे वगैरे, तर तिथे ए सी असल्यामुळे तिथे काही गरम होत नव्हतं, तर ते बरं होतं. तर आता बाहेर बसलो होतो हवेला, पण तरीसुद्धा हवा काही लागत नव्हती.
फायनली आम्ही पडलोय आता hospital मधून, जस्ट बाहेर आता निघालोय. सकाळी दहा वाजता आलेलो, आता पाच वाजले. तसे आमचं सगळं hospital चं काम झालं, आता निघालोय.
तर चला ब्लडचे पण रिपोर्ट आम्ही नंतर घेतले आणि ते सुद्धा नॉर्मल आलेले आहेत, त्यामुळे काही टेन्शन नाही. तर आजचा vlog इथेच एंड करते. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटू लवकरच उद्याच्या नवीन vlogमध्ये. बाय.